कीर्तन हे समाज प्रबोधनाचं साधन मानलं जातं. मात्र एका कीर्तनात गोंधळ झाला आणि या गोंधळाभोवती अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारण फिरताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचं झालं असं की शनिवारी अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर या ठिकाणी संग्राम भंडारे या कीर्तनकारांचं कीर्तन होतं. मात्र या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी कीर्तनात गोंधळ घातल्याचा आरोप कीर्तनकारांनी केला आणि मग काय, त्यानंतर कीर्तनकार संग्राम भंडारे विरुद्ध काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असा संघर्ष पेटला. या कीर्तनात गोंधळ घालणारे बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते होते का? कीर्तनकारांनी बाळासाहेब थोरात यांना काय धमकी दिली? आणि एरवी शांत स्वभावाचे राजकीय नेते म्हणून ओळख असलेले बाळासाहेब थोरात यांनी या प्रकरणामध्ये कठोर भूमिका घेतली आहे का? एकूण काय आहे प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात cut To Cut. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शांत आणि संयमी राजकारणी म्हणून बाळासाहेब थोरात यांच्याकडे बघितलं जातं. तब्बल 8 वेळा म्हणजे 4 दशके महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदार म्हणून काँग्रेसकडून निवडून येणारे ज्येष्ठ नेते असे बाळासाहेब थोरात यांची ओळख आहे. विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळापासून आघाडी सरकारच्या मंत्रिमंडळापर्यंत अनेक मंत्रिपदांचा गाढा अनुभव असलेले बाळासाहेब थोरात यांचे राजकारण कसं आहे या संदर्भात आपण आज जाणून घेऊया. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर विधानसभा मतदारसंघातून सलग 8 वेळा आमदारकी भूषवणारे नेते, महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या अभूतपूर्व महाविकास आघाडी सरकारची स्थापना होत असतानाचे एक महत्त्वाचे घटक, महाराष्ट्र सरकारमध्ये कृषी मंत्री, महसूल मंत्री आणि त्यानंतर खार जमीन मंत्री म्हणून काम पाहणारे महाराष्ट्राच्या राजकारणातील वजनदार व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेब थोरात. बाळासाहेबांनी महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्षाचे उपनेतेपद सांभाळले. बाळासाहेब थोरात हे एक दूध सहकारी संस्थेचे संस्थापक तर संगमनेर जिल्हा आणि राज्य सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, अमृतवाहिनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे अध्यक्ष आणि त्याचसोबत काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. विलासराव देशमुख यांच्या पहिल्या सरकारमध्ये ते कृषी मंत्री होते. त्यानंतर 2004 मध्ये त्यांनी कॅबिनेट मंत्रीपदी बढती मिळाली. 15 वर्षाच्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात मंत्री म्हणून काम केलेल्या नेत्यांपैकी ते एक होते. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी कृषी, जलसंधारण, रोजगार हमी योजना आणि शालेय शिक्षण यासारख्या विभागाचा अतिरिक्त कार्यभारही सांभाळला. बाळासाहेब थोरात हे सहकार चळवळीतील एक महत्त्वाचे नेते असून त्यांनी संगमनेरमध्ये अनेक सहकारी शिक्षण संस्था स्थापन केल्या आहेत. त्यांचे वडील भाऊसाहेब थोरात हे महाराष्ट्रातील शेतकरी नेते आणि संगमनेर मतदारसंघाचे माजी आमदार होते. मात्र बाळासाहेबांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात अपक्ष उमेदवार म्हणून केली. संगमनेर विधानसभेची निवडणूक लढताना त्यांनी 1985 मध्ये काँग्रेसच्या शकुंतला खंडेराव होरत यांचा तब्बल 10,159 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर काँग्रेसचे उमेदवार म्हणून ते सलग 8 वेळा निवडून आले, म्हणून बाळासाहेब थोरात यांची ख्याती आहे. मात्र यावेळेस भाजपचे उमेदवार अमोल खताळ यांनी त्यांचा धक्कादायकरित्या पराभव केला. आता 8 वेळा सलग निवडून आलेल्या बाळासाहेबांचा पराभव कसा झाला हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर काँग्रेसमध्ये असताना बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील हे एकमेकांचे विरोधक म्हणून ओळखले जायचे. मात्र पुढे विखे पाटलांनी काँग्रेस सोडली आणि त्यांचा विरोध अजून वाढला. त्यावेळी लोकसभा निवडणुकीत सुजय विखे पाटील यांना पराभूत करण्यात बाळासाहेब थोरातांनी महत्त्वाची भूमिका बजावली. मात्र विधानसभा निवडणुकीत विखे पाटलांनी बाळासाहेब थोरात यांना पाडण्यासाठी जोर लावला आणि बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला. मात्र आता बाळासाहेब थोरात पुन्हा चर्चेत आलेत. त्याच्या मागचं कारण असं आहे की संगमनेरमधल्या घुलेवाडी गावात कीर्तनाच्या कार्यक्रमादरम्यान कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी राजकीय वक्तव्य केल्याचा आरोप करत काही लोकांनी गोंधळ घातला. नंतर भंडारे यांनी एक व्हिडिओ viral केला, ज्यात बाळासाहेब थोरातांचं नाव घेऊन आम्हालाही नथुराम गोडसे व्हावं लागेल असं थेट वक्तव्य त्यांनी केलं. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडून राज्यभरात त्या वक्तव्याचा निषेध केला जातोय आणि स्थानिकच नाही तर राज्याचंही राजकारण तापलंय. बाळासाहेब थोरात यांनी याचं उत्तर पत्रकार परिषदेतून दिलं. त्यांनी स्पष्ट शब्दात वारकरी संप्रदायाच्या मूल्यांवर भाष्य केलं. ते घुलेवाडीतल्या घटनेचा उल्लेख करत असं म्हणाले की वारकरी संप्रदायात असताना काही पथ्ये पाळली पाहिजेत. अशा व्यक्तींनी राजकीय भाष्य करू नये, कारण कोणाला ठेच लागेल असे वक्तव्य करता कामा नये. मात्र दुर्दैवाने हे पाळलं जात नाही. राज्यघटनेत कुठेही कोणालाही ठेच लागेल अशी वक्तव्य नाही. त्या दिवशी नकारात्मक कीर्तन सुरू असल्याने त्याला विरोध करण्यात आला. त्यानंतर खोट्या केसेस करण्याचे उद्योग सुरू झाले. काही कीर्तनकार अशा प्रकारची उचकवणारी वक्तव्य करतात. पोलीस दबावाखाली काम करत असल्याचेही दिसते. मी महात्मा गांधी नाही, पण जर त्यांच्यासारखं बलिदान देण्याची वेळ मला आली तर लोकशाहीसाठी ते बलिदान देण्यात मला आनंदच आहे. त्याचसोबत भाजपचे नेते तुषार भोसले यांच्यावरही बाळासाहेब थोरातांनी पत्रकार परिषदेत थेट आरोप केला. वारकरी संप्रदायामध्ये आम्ही पण अनेक धार्मिक कार्यक्रम साजरे केलेत. आम्ही कोणाचाही द्वेष करत नाही, मात्र त्यांचा हा केवळ सत्तेसाठी चाललेला खेळ आहे. विधानसभेच्या अगोदरही अशा प्रकारचे प्रयत्न केले जातात, दंगली भडकवण्याचे कामं केले जातात. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याची सुरुवात संगमनेरमधून होत आहे असे स्पष्ट दिसते. आम्ही सांगण्याची गरज नाही, मात्र गृहमंत्र्यांनी यात लक्ष घालून कारवाई केली पाहिजे असं त्यांनी गृहमंत्र्यांना उद्देशून बोललंय. थोरातांनी संताप व्यक्त करत देशाची राजकीय पातळी खालावली असं म्हटलंय. तुम्हाला काय वाटतं, हा गोंधळ खरंच बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी घडवून आणलाय की कीर्तनकार यात खोटं बोलतायत? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.